नमस्कार, मी शीतल, तुम्हा सर्वांचं Special Dish With Shital या रेसिपी चॅनेलवर स्वागत करते. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल मैदा बर्फी पाहणार आहोत. मैदा बर्फी बनवताना महत्त्वाचं म्हणजे ती कशी बनवायची, तिचं प्रमाण कशा प्रकारे घ्यायचं ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे रेसिपी पाहताना व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आणि रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण लाईक केल्याने किंवा सबस्क्राईब केल्याने पैसे जात नाही, पण तुमच्या लाईक करणे आणि सबस्क्राईब करणे यामुळे रेसिपी बनवण्यासाठी खूप उत्साह मिळतो. त्यामुळे रेसिपी आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मैदा बर्फी बनवण्यासाठी गॅसवर पॅन मीडियम फ्लेमवर ठेवला आहे. त्यामध्ये अर्धा कप तूप घातलं आहे. तूप मेल्ट झालं की यामध्ये 1.5 कप मैदा घालून घेऊया. तुमच्याकडे अशा प्रकारचा कप नसेल तर कोणतीही एक वाटी घ्यावं, अर्धी वाटी तूप घ्या आणि 1.5 वाटी मैदा घ्या, हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि तूप घेताना वितळून घ्यायचं नाही, उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला मैदा पूर्णपणे लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. शक्यतो मंद आचेवरतीच मैदा छान भाजून घ्यायचा आहे. जसे की आपण बेसन पिठाचे लाडू बनवताना बेसन पीठ ज्याप्रमाणे भाजतो सेम तसेच मैदा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मैद्याचा जास्त रंगही चेंज होणार नाही. सुरुवातीला 2 मिनिटे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची व मिश्रण छान भाजून घ्यायचं आहे. 7 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मैदा आत तूप सोडायला लागला आहे. मैदा बर्फी बनवताना पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. मंद आचेवरती आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे. लवकर होण्यासाठी गॅसची फ्लेम हाय करून मैदा भाजून घ्यायचा नाही, नाहीतर बर्फीची टेस्ट करपट लागेल. मिश्रणाचा सुगंध छान येत आहे. बरोबर 10 ते 12 मिनिटांनी बर्फीचं मिश्रण छान तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण पॅन सोडायला लागलं आहे आणि छान एका जागी सेट होत आहे. आणि उलटणं वरून फिरवल्यानंतर तूप दिसत आहे. अशाच प्रकारे बर्फीचे मिश्रण तयार झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे. आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आणि हे असंच पॅनमध्ये ठेवायचं आहे थोडंसं कोमट होईपर्यंत. 7 ते 8 मिनिटांनंतर यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालून घेतलेली आहे. 3 पाव कप पिठी साखर घालणार आहोत, कारण मैद्याची निम्मी पिठी साखर घ्यायची आहे. आपण 1.5 कप मैदा घेतला आहे, त्यासाठी 3 पाव कप पिठी साखर घेतलेली आहे. समजा तुम्ही 1 वाटी मैदा घेतला असेल तर अर्धी वाटी पिठी साखर घ्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुपामध्ये भाजलेला मैदा आणि पिठी साखर छान एकजीव झाले पाहिजे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, कुठेही पिठी साखर दिसून येत नाही. मिश्रण कोमट असतानाच पिठी साखर घालायची आहे, जेणेकरून मैदा आणि पिठी साखर छान एकजीव होतील. भाजलेला मैदा पूर्णपणे थंड करून घ्यायचा नाही. आता बर्फी तयार करण्यासाठी मी एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतला आहे स्क्वेअरमध्ये. तुम्ही मुलांचा टिफिन डब्बा घेऊ शकता. त्याला आतून व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बर्फीचं मिश्रण घालून घेऊयात. डब्याला आतून तूप व्यवस्थित लावलं की बर्फी खाली डब्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित निघते.
मिश्रण पूर्णपणे घालून झालेलं आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घेऊयात. दोन्ही साईडने डबा फिरून उलटण्याने प्रेस करायचा आहे, म्हणजे बर्फी छान सेट होईल. वरच्या साईडने व्यवस्थित प्लेन करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करत आहे, जेणेकरून बर्फी छान खाली सेट होईल व आपल्याला काढताना व्यवस्थित निघेल. तर तुम्ही पाहू शकता छान असं बर्फीचं मिश्रण डब्यामध्ये सेट झालेलं आहे. आता डब्याला झाकण लावून 10 मिनिटे फ्रीजरमध्ये ठेवूयात किंवा 1 तास रूम टेम्परेचरला ठेवू शकता. 10 मिनिटे झालेले आहेत, बर्फी पाहूयात. छान अशी बर्फी सेट झालेली आहे. आता चाकूच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घेऊयात, म्हणजे बर्फी व्यवस्थित निघेल. चारही बाजूने चाकूने व्यवस्थित कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता ताटामध्ये काढून घेऊयात. वरून थोडंसं टॅप करायचं म्हणजे पटकन निघेल. डब्यामधून बर्फी व्यवस्थित निघालेली आहे मस्तच. आता चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी बर्फी कट होत आहे. परफेक्ट अशी आपली बर्फी तयार झालेली आहे मस्तच. तर आता याचे बारीक बारीक पीसेस कट करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बारीक मोठे पीस ठेवू शकता. तर पाहू शकता अगदी सहजपणे बर्फी कट होत आहे. तुम्ही पाहू शकता बर्फी कट करताना माझ्याकडून झालेली चूक. सर्वात आधी जे पीस कट केले होते ते दुसरे पीस कट करताना त्याला चाकूचे टोक लागले आणि त्याला कट बसले, त्यामुळे मला बर्फीचे प्रेझेंटेशन खूप छान करता आलं नाही. त्यामुळे बर्फी कट करताना देखील खूप काळजीपूर्वक करावी लागते, जेणेकरून बर्फीचे तुकडे पडणार नाही. तोंडात टाकताच विरघळणारी मैदा बर्फी तयार झालेली आहे. टेस्ट खरंच खूप छान लागते. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते कमेंट्समध्ये सांगा. ही रेसिपी नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.